दुचाकी जाळण्याच्या संशयावरून केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. आठवड्याभरापूर्वीच झाली होती मारहाण. आठ दिवसानंतर मारहाणीचा गुन्हा दाखल. उपचारादरम्यान तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा. दुचाकी जाळण्याच्या संशयावरून गल्लीतील माय लेकांनी लोखंडी रॉडनं आठ दिवसांपूर्वी केलेल्या मारहाणीत जखमी तरुणाचा मध्यरात्रीच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हल्ला करून फरार झालेल्या आरोपींना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय. शहरातील भवानीनगर भागात राहणाऱ्या बोडके कुटुंबियांनी वाहन कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं गेल्या आठवड्यात जाळलं होतं. सदरील वाहन हे सागर भगवान आगलावे वयवर्ष अंदाजे तेवीस यानं जाळल्याचा संशय बोडके कुटुंबियांना आल्यानं दोन्ही मुलांसह त्यांच्या आईनं सागर यास बेदम मारहाण केली होती. गेल्या आठवड्याभरापासून सागरवरती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आठ दिवस उलटूनही या घटनेकडे कदीम जालना पोलिसांचं दुर्लक्ष होतं. हल्ला केल्यानंतर संशयित आरोपी हे फरार झाले. तर काल रात्री कदीम जालना पोलिसांनी मयत सागर आगलावेच्या आजीच्या फिर्यादीवरून मारहाणीचा गुन्हा दाखल केल्याचं कळतंय. दरम्यान या रात्री उशिरा सागरचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून आरोपींना अटक केल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे मयताच्या नातेवाईकांनी म्हटलं आहे.
नेमकं प्रकरण होतं?
शनिवारी नुसतं ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणे. मी भाड्याने खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते पाहायला गेलता, म्हणला मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं. मी जाऊस तर बोडक्याच्या पोरांनी.
कोण मारला? नावं काय आहेत मारणाऱ्यांची?
राजा इजा आशाबाई बोडके.
काय काय भांडण होतं तुम त्याचं आणि त्यांचं?
भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात अं, इथं आणलं होतं. अं, सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती.
किती दिवस झाले ऍडमिट होते इथं?
हा,
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का त्या बारीनं चार दिवस होता.
हा.
आता आता
आता श- शनिवारी आणलेलं आहे,
आठ दिवस झाले सर आज.
मय मयताचं नाव काय आणि तुम्ही त्यांच्या कोण लागता?
पंधरा तारखेला आणलेलं आहे. सा सागर आगलावे.
तुम्ही त्यांच्या कोण लागता?
आई.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिली पोलिसात?
हा, ही घटना शनिवारी झाली सात वाजता, पंधरा तारखेला.
मारलेला मारलेला कोण आहे आणि कोणत्या कारणातून वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके
कोणत्या कारणाने वाद झाला होता?
हा?
वाद कोणत्या कारणाने झाला?
कशामुळे मारलं म्हणते ते?
कशामुळे?
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. दोन वाजता गाडी जळालेली, मी माहेराला गेलेली होती आणि पोरगं इथं सरकारीमध्ये ऍडमिट होतं, गाडीहून पडलं होतं कामाला जाता जाता.
काय मागणी आहे?
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला हे करायचं.
आमची मागणी त्याला आधी आणून तिथं अटक करायचं दोघा तिघायला बी, माईला बी, दोन भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवर मला उचलायचं नाही.
काय नाव आपलं?
अजून एक मोहिडीन.
तुमचं नाव काय?
रुक्मणबाई आगलावे.
एक.
मध्ये काय घटना घडली, काय घटना घडली आणि आज तो युवक मयत झाला, काय सांगाल?
काल अ, भवानीनगरमधील अ, रहिवासी महिला नामे रुक्मणबाई भगवान आगलावे या पोलीस स्टेशन कदीम जालन्याला आल्या होत्या. त्यांच्याकडील एम एल सी वरून आम्ही काल गुन्हा दाखल करण्यात अ, आलेला आहे. त्यांच्या शेजारी राहणारे तीन आरोपी, दोन इसम आणि एक महिला यांच्या विरोधात काल कदीम जालना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये त्या युवकाचा आज पहाटे मृत्यू झाला आहे. उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आज त्याचे शवविच्छेदन आणि इतर प्रक्रिया करीत आहोत. तसेच अ, यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनची दोन वेगवेगळी पथकं वेगवेगळ्या गावांमध्ये रवाना झालेली आहेत. तसेच यातील अ, गुन्ह्यामध्ये खुनाच्या कलमाची वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील योग्य तो तपास सुरू आहे. जय हिंद.
कारण काय आहे मॅडम?
मैताला काही दिवसांपूर्वी शेजारील तीन व्यक्तींनी मारहाण केली होती आणि त्या मारणा मारहाणीदरम्यान त्याचा इलाज चालू होता आणि इलाजादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे.
अ, मयताच्या आईचं म्हणणं आहे की आम्ही जोपर्यंत अ, आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत बॉडी ताब्यात घेणार नाही.
तशी प्रक्रिया सुरू आहे. त्यांच्या सांगण्यानुसार योग्य आणि कायदेशीर कारवाई योग्य ती कारवाई केली जाईल. जय हिंद.